तुमची रास वृषभ आहे का? गेल्या 5-7 वर्षांपासून तुम्ही नशिबाशी झुंज देताय. कष्ट करूनही फळ मिळत नाहीये आणि प्रत्येक पाऊल उचलताना भीती वाटते. तर थांबा, कारण आता तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणार आहेत. साडेसातीचा तो कठीण काळ आता इतिहास जमा होणार आहे आणि साक्षात शनिदेव स्वतः तुमच्या झोळीत सुखसमृद्धी टाकण्यासाठी येत आहेत. कित्येक वर्षांची तुमची एकटी इच्छा आता नक्की पूर्ण होणार, पण कशी, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार भक्तांनो, तुमचे आपल्या चॅनेलवर मनापासून स्वागत. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेवाला कर्माचा न्यायाधीश मानले जाते. शनिदेव जेव्हा कोणाची परीक्षा घेतात तेव्हा ती अत्यंत कठीण असते, पण जेव्हा ते द्यायला येतात तेव्हा राजाचा रंक आणि रंकाचा राजा करायला त्यांना वेळ लागत नाही. वृषभ राशीच्या स्वामी शुक्र देवाचा आणि शनिदेवाचा अतिशय जवळचा संबंध आहे. तरीही गेल्या काही वर्षात तुम्ही मानसिक तणाव, आरोग्याच्या तक्रारी आणि आर्थिक विवंचनेचा जो डोंगर पाहिला आहे तो केवळ तुमच्या कर्माची परीक्षा होती. तुमच्या आयुष्यात आलेली ही साडेसाती आता आपल्या शेवटच्या टप्प्यात आहे. ज्योतिषीय गणनेनुसार ग्रहांची स्थिती आता अशा एका वळणावर आली आहे जिथे शनिदेव तुम्हाला भरभरून देणार आहेत. अनेकांना प्रश्न पडतो की आमच्याच नशिबात हे दुःख का? तुम्ही प्रामाणिक असूनही तुम्हाला फसवणूक मिळाली असेल, जवळच्या व्यक्तींनी साथ सोडली असेल किंवा मेहनतीचा मोबदला इतरांनी लाटला असेल. पण आता न्याय होणार आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण केवळ भविष्यच पाहणार नाही आहोत, तर अशा काही गुपित गोष्टींवर चर्चा करणार आहोत ज्या वृषभ राशीच्या व्यक्तींनी आता चुकूनही करू नयेत. साडेसाती संपताना जी मोठी भेट देऊन जाते ती पदरात पाडून घेण्यासाठी तुमची मानसिक तयारी कशी हवी हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या कुंडलीत धनयोग कधी जुळून येणार, रखडलेली कामे कोणत्या दिवशी पूर्ण होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनिदेवाची ती विशेष कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला कोणता एक बदल स्वतःमध्ये करावा लागेल. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पुढच्या काही मिनिटात मिळणार आहेत.
विनाकारण भीती बाळगण्यापेक्षा सत्याला सामोरे जा आणि या सुवर्णसंधीचे स्वागत करा. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया वृषभ राशीचा हा महासंग्राम आणि त्यातून मिळणारा विजयाचा मार्ग. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा हा दिवस अत्यंत भाग्याचा आणि आनंदाचा संदेश घेऊन आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही ज्या संकटांचा सामना करत होता, ज्या मानसिक त्रासातून जात होता, तो काळ आता संपणार आहे. तुमच्या आयुष्यातील साडेसातीचा शेवटचा टप्पा आता तुम्हाला भरभरून देण्यासाठी सज्ज झाला आहे. कित्येक वर्षांपासून मनात दाबून ठेवलेली एखादी इच्छा, जे स्वप्न आतापर्यंत पूर्ण होत नव्हते, ते आता प्रत्यक्षात उतरणार आहे. कारण कर्मफलदाता शनिदेव आता तुमच्यावर आपली विशेष कृपा दृष्टी वळवणार आहेत. गेल्या काही वर्षांचा विचार केला तर वृषभ राशीच्या व्यक्तींनी खूप चढउतार पाहिले आहे. आर्थिक चणचण असो, कुटुंबातील वाद असो किंवा आरोग्याच्या तक्रारी, तुम्ही धैर्याने या सर्वांचा सामना केला आहे. शनिदेवाने तुमची कठोर परीक्षा घेतली, पण आता त्या परीक्षेचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. साडेसातीचा शेवट हा नेहमी जाता जाता काहीतरी मोठे देऊन जाणारा असतो आणि तुमच्या बाबतीतही नेमके हेच घडणार आहे. आर्थिक प्रगती आणि धनलाभ. तुमच्या कुंडलीत आता धनाचा ओघ वाढणार आहे. अडकलेली कामे मार्गी लागतील. जर तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर त्यातून उत्तम परतावा मिळण्याचे योग आहेत. कर्जबाजारीपणातून मुक्त होण्याची हीच ती वेळ आहे. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येईल. पदोन्नती किंवा पगारवाढ मिळण्याची शक्यता दाट आहे. जे लोक स्वतःचा व्यापार करतात त्यांच्या व्यवसायात नवीन गिऱ्हाईक आणि मोठे प्रकल्प येतील. तुमची कष्टाची तयारी असेल तर शनिदेव तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवतील. कौटुंबिक सुख आणि इच्छापूर्ती. घरातील कलह आता शांत होतील. मुलांच्या बाबतीत असलेल्या चिंता दूर होतील. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले घराचे किंवा गाडीचे स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकते. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. हा काळ तुमच्यासाठी शुभ असला तरी शनिदेवाचा आशीर्वाद अखंड टिकवून ठेवण्यासाठी काही सात्विक उपाय करणे आवश्यक आहे. मंत्र साधना. दररोज किंवा किमान शनिवारी ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दीपदान. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. सेवा आणि दान. कोणाचेही मन दुखवू नका.
गरीब आणि गरजू व्यक्तींना काळे तीळ, काळे कापड किंवा अन्नाचे दान करा. मुक्या प्राण्यांना, विशेषतः काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या. तर रसिक प्रेक्षको, वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारा हा काळ केवळ बदल घेऊन येत नाहीये, तर तो तुमच्या आयुष्याला एक नवीन उंचीवर नेण्यासाठी येत आहे. लक्षात ठेवा, शनिदेव कधीही कोणावर उगाच अन्याय करत नाहीत. त्यांनी दिलेला त्रास हा सोन्याला आगीत तावून सुलाखून काढण्यासारखा असतो, जेणेकरून तुमचे आयुष्य अधिक उजळून निघेल. आज आपण ज्या बदलांवर चर्चा केली ते सर्व बदल तुमच्या आयुष्यात लवकरच घडणार आहेत. फक्त स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. साडेसातीचा हा शेवटचा टप्पा तुम्हाला खूप काही शिकवून गेला असेल. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणापासून सावध राहावे हे आता तुम्हाला उमजले असेल. हाच अनुभव आता तुमच्या प्रगतीची शिडी ठरणार आहे. जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, शनिदेव कर्माचे फळ देतात. त्यामुळे तुमचे विचार आणि कृती शुद्ध ठेवा. येत्या काळात जेव्हा तुमच्याकडे धन आणि यश येईल तेव्हा अहंकाराला थारा देऊ नका. गरीब आणि गरजूंची मदत करत राहा, कारण दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच शनिदेवाची खरी भक्ती आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची परिस्थिती अजूनही बदललेली नाही, तर थोडा संयम ठेवा. ग्रहांची हालचाल हळूहळू आपला प्रभाव दाखवते. आज जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो पूर्ण श्रद्धेने करा आणि त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यात जे काही चांगले घडेल ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमचे यश पाहून इतरही अनेक भाविकांना प्रेरणा मिळते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या माहितीमुळे तुमच्या मनातली भीती कमी झाली का, हे आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर याला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या ओळखीच्या वृषभ राशीच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. त्यांच्यासाठी हा एक आशेचा किरण ठरू शकतो. अशाच प्रकारे शास्त्रोक्त माहिती, राशीभविष्य आणि आध्यात्मिक उपायांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील घंटा दाबून सर्व सूचना सुरू करा, जेणेकरून आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. जय शनिदेव.